आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मागील चार दिवसांपासून राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे राज्यातील धरणांमध्ये पाणीसाठा वाढतोय, तर पिकांना जीवनदानही मिळालं. काही ठिकाणी पिकांचं नुकसानही झालंय. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज पालघर, अमरावती तसंच पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबईत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. उद्या विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोमवारपासून राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सोमवारी आणि मंगळवारी रत्नागिरी आणि रायगड तसंच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरण राहून काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.